श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक वीस मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक वीस मे. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा. दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन. सर्व दुःखांचे मूळ भगवंतापासून झालो दूर. रामा वाचून प्रपंचात नाही सुख, कारण प्रपंच मूर्तिमंत आहे दुःख. कोळशाने हात काळा झाला, त्याने दुःखी कष्टी झाला. ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला, आपण मात्र नाही ओळखला. तैसा प्रपंच दुःखाचा झाला, भगवंता वाचून वायाच गेला. जगातील ऐश्वर्य मानाची प्राप्ती रामरायाविण समाधानाला न देती. जे जे वैभव जगती ते ते आले हाती, वाया सर्व जाते हाती न येता रघुपती. परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण. काळजी, चिंता, अहंकार, भीती, तळमळ फार, हा झाला त्याचाच विस्तार. तात्पर्य, कडू बी पेरले त्याचे गोड फळ नाही आले. काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मती, म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही. व्यवहार, सद्वासना, सदाचरण, लौकिक, संतती, संपत्ती, शास्त्राचे मनन सर्व काही रामाविण वाटे शून्य. संतती, संपत्ती, लौकिकाची प्राप्ती, सर्व वैभव जरी आले हाती तरी रामाविण आहे फजिती. प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथा, तोच प्रपंची सुखी जाणा. प्रपंच करावा सर्वांनी जपून, पण रामाचे स्मरण राखून.
सर्वस्वी व्हावे भगवंताचे, मी माझे सोडून साचे. भगवंताचे होऊन राहणे, याहून दुजे काही न करणे. मी करता नव्हे जाणून करी कर्म, त्याला बाधेना कलीचा मार्ग. दुष्ट अभिमानाला न पडावे बळी, त्याचा मालक होईल कली. कली जेथे शिरला त्याने राम दूर केला. भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून. हेच प्रापंचिकास मुख्य साधन. करता मी नव्हे करता राम, ही मनात जाणून खूण, करावा व्यवहार जतन. रामा परते हित मानी त्याचा होई घात. जोवर करता मी हे ध्यानी, तोवर मनन ला तोवर मनन लागले रामचरणी. मीपणा टाकावा, अभिमान सोडावा, सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा. ज्याने केले सर्व ज्याने केले सर्वच रामास अर्पण, तेथे मीपणास नाही ठाव ठिकाण. पापाचे न व्हावे आपण धनी, करता राम जाणून मनी. रामसेवे परते हित, सत्य सत्य नाही या जगात. म्हणून रामास व्हावे अनन्य शरण, दुःख दूर व्हावयास मुख्य साधन. मनाने होऊन जावे भगवंताचे, त्याने खास केले सार्थक जन्माचे. म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा, ज्याने जोडला राम राणा. ज्याने देह केला रामास अर्पण, धन्य धन्य त्याचे जीवन. अखंड असावे भगवंताचे स्मरण, तो दूर करील दुःखाचे कारण. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्या दुःखाचं मूळ कारण सांगतात. आपल्या दुःखाचं मूळ कारण काय माहीत आहे ना, की आपण आपल्या स्मरणातनं भगवंताला काढून टाकलंय आणि त्यामुळे आपण स्वतःलाच आपल्या भगवंतापासून दूर करून घेतलंय. आपण आपल्या कर्मात, आपल्या प्रपंचात एवढे गुरफटून जातो की त्याच्यापासून कळत नकळतपणे कधी दूर होऊन जातो ते आपलं आपल्यालाही कळत नाही. खरं तर प्रपंच म्हणजे दुःख, आणि या प्रपंचात जर सुखाची प्राप्ती करायची असेल तर भगवंताच्या स्मरणाशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही. आणि काय करतो आपण? खरं तर आपण हे कर्माचं एक साधन आहे, माध्यम आहे, पण आपण स्वतःच स्वतःकडे कर्तेपणा घेतो. खरं तर करता करविता सर्वतोपरी तो परमेश्वर असताना ह्या सर्व कर्मांचं कर्तेपण आपण आपल्याकडे घेतो आणि दुःखाला आपणच आपल्या आयुष्यात ओढावून घेतो. आणि म्हणूनच या दुःखाचा नाश करण्यासाठी, या दुःखापासून दूर जाण्यासाठी आणि सुखाची, समाधानाची प्राप्ती करण्यासाठी आपलं सगळं कर्तेपण सोडून आपण अनन्य भावाने त्या परमेश्वराच्या चरणी लीन होणं आणि केवळ त्याला शरण जाणं हाच खरा तर समाधानाचा मार्ग आहे. आणि म्हणूनच आपण त्या परमेश्वराला आणि आपल्या गुरुला पुन्हा पुन्हा प्रार्थना करूया की मला तुझ्या चरणी शरण येता येऊ दे, तुझ्या चरणी स्वतःला लीन करता येऊ दे आणि आयुष्यातला आनंद आणि समाधान तुझ्या रूपाने मला प्राप्त होऊ दे. तुम्हा सर्वांसाठी खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.